फुटपाथवर पार्किंग केल्यास दाखल होणार गुन्हा. नागपूर वाहतूक शाखेचे फुटपाथ फ्रीडम अभियान आजपासून शहरात सुरू. शहरातील फुटपाथ अवैध पार्किंग आणि खाद्यपदार्थांच्या ठेल्यांनी व्यापले आहेत. पादचाऱ्यांना चालण्यासाठी मार्गच उरत नाही. या प्रकाराला आळा घालण्यासाठी वाहतूक शाखेकडून फुटपाथ फ्रीडम अभियान राबविण्यात येणार आहे. फुटपाथवर अवैध पार्किंग आणि खाद्यपदार्थांचे ठेले लावल्यास पोलिसांकडून कारवाई केली जात आहे. शिवाय गुन्हेही दाखल केले जात आहे. फुटपाथवर जागाच नसल्याने नागरिकांना मुख्य रस्त्यावरून चालावे लागते. त्यातून अपघाताच्या घटना वाढत आहे. शहरात गेल्या वर्षी 70 पादचाऱ्यांचा अपघाती मृत्यू झाला होता. मात्र अद्यापही अवैध पार्किंगची समस्या कायम आहे. महापालिकेकडून अनेकदा अवैध पार्किंगवर कारवाई केली जात आहे, परंतु ते अपयशी ठरत आहे. अनेक दुकानदार ग्राहकांना रस्त्यावर किंवा फुटपाथवर वाहने ठेवण्यास सांगितले जाते. त्यामुळे वाहतुकीस अडथळा निर्माण होतो. वाहतूक शाखेकडून चुकीच्या ठिकाणी पार्क केलेली वाहनेही उचलण्यात येणार आहे. अनेकदा ताकीद दिली जात आहे. एवढं असूनसुद्धा जे वाहनचालक नियमाचे भंग करतील त्यांच्यावर गुन्हे दाखल केले जात आहे. त्यांची वाहनेही जप्त केली जाणार आहे.
महानगरपालिका शहर ट्रॅफिक पोलीस यांच्या वतीने ही कारवाई संयुक्त करण्यात येत आहे. कृपा करून चालकांना पायी चालणाऱ्यांसाठी फुटपाथ आपण क्लिअर ठेवा आणि फुटपाथवरती आपण जर गाडी पार्क करत असाल तर आपल्यावरती मोटार वाहन कायदा 122 177 प्रमाणे दंड आकारणी करण्यात येईल. कृपा करून पायी चालण्यासाठी प्राणांतिक अपघात रोखण्यासाठी या ठिकाणी फ्रीडम फुटपाथ ही मोहीम चालू करण्यात आलेली आहे. आपण आपले वाहन आपल्या या ठिकाणी पार्किंग सांगितले आहे त्या ठिकाणी आपण आपले वाहन पार्किंग करा, जेणेकरून पायी चालणाऱ्या वाटसरूला त्या ठिकाणी सुविधाजनक होईल. कृपा करून आपण आपले वाहन असेल तर आपण काढून घ्या, जेणेकरून आपल्या वाहनावरती कारवाई आम्ही करणार नाही. आपण जर यामध्ये सहभाग नोंदवा आणि आम्हाला सहकार्य करा. आपलं वाहन ज्या ठिकाणी पार्किंगची जागा आहे त्या ठिकाणी आपण वाहन पार्किंग करा. वाहतुकीला अडथळा होईल अशा कोणत्याही प्रकारे आपण वाहन पार्किंग करू नये. डोक्यात हेल्मेट घाला, रॉंग साईड कोणी जाऊ नका आणि ट्रिपल सीट आपण कोणी वाहन चालू नका. बरेचसे वाहन चालक हे बिना हेल्मेट आणि दुचाकी वाहनांचे झालेले आहे. पायी चालणारे एकूण 8 इसमांचा अपघात झालेला आहे. तर कृपा करून फ्रीडम फुटपाथसाठी आपण आम्हाला सहयोग करा.
फोर व्हीलर, टू व्हीलर ठेवू नका.